बघा, 8 फुटाचं झाड आहे हे, पाहून घ्या. सफरचंदाचं 8 फुटाचं झाड आहे. आणि हे बघा त्याच्याच पुढचं झाड आणि हे त्याच्यासमोर जा तुम्ही. हे बघा, याला पानझडती होणार आहे आता अशीच. तर याच्यामध्ये मला वाटते आयरनची कमतरता पडत आहे. हे बघा, कारण की खळल्यावरती झाड आहे हे आयरनची. हे बघा, अशा प्रकारे हे पिवळसर पिवळसर झालेले आहे पानं. हे बघा, पाहू शकता तुम्ही पानं. सफरचंदांचे झाड हे पिवळसर पिवळसर झालेलं आहे. हे बघा, हे एक झाड आहे आणि हे बघा, हे हिरवे आहेत हे झाडं. त्याच्यासमोर मी चाललो तर मला दिसलं अजून एक पिवळं झाड. हे बघा, हे हनुमान 99चे झाड आहे, त्याच्यामध्ये पण पिवळसरपणा आलेलं आहे. हे बघा, हे बघा, अळी पण आहे याच्यावरती, अळी पण आलेली आहे.